हाय सर्वांना, आज आपण बनवतोय नाश्त्याचे चार प्रकार. तर माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, त्यामुळे थोडासा आवाज माझा डाऊन वाटतोय, तर थोडंसं समजून घ्या. तर इथे आपण तांदळाचं पीठ घेतले एक वाटी आणि त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही वापरू शकतात. आता हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि इथे पाणी टाकून घेऊयात. तर एक ते दीड वाटी इथे मी पाणी टाकून घेतले. लागलच तर आणखीन आपण इथे पाणी वापरू शकतो. आणि डोशाच्या पिठासारखं हे वाटून घेतले. तर पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला हे पीठ खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये पाणी आणखीन टाकू शकतात. तर हे पहा, असं हे पातळ ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये भाज्या टाकून घेऊयात. तर इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि कोथिंबीर घेतली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही टाकू शकतात. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि पाव चमचा लाल मिर्च पावडर आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं मिश्रण हे परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि एखाद्या पेल्याने हे मिश्रण सोडून घ्यायचं. पेल्याने व्यवस्थित सोडता येतं. अगोदर कडेने सोडायचं आणि नंतर मध्यभागी हे पीठ टाकून घ्यायचे. कडेने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती हा डोसा एक साईडने कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, याला चांगली जाळी पडली आहे. तर जाळी पडण्यासाठी जेव्हा आपण पॅनमध्ये हा डोसा टाकून घेणार त्यावेळेस गॅस थोडा मोठा करायचा. तवा चांगला तापलेला असेल तर जाळी खूप छान पडते. तर अशा पद्धतीने आपण सर्व डोसे बनवून घेऊयात. तर झटपट आपले इथे तांदळाच्या पिठापासून डोसे तयार आहेत. नारळाच्या चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतात. आता बनवूया आपण दुसरा प्रकार, तो म्हणजे टोमॅटो ऑमलेट. तर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसूण पाकळ्या घेतलेत. आता पाणी न टाकता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेत आणि हे मिक्सरवरती वाटून घेतले. आता यामध्ये तीन चमचे बेसन पीठ टाकूया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन अंडे टाकून घेऊयात. यामध्ये अंडी जर तुम्ही खात नसाल तर फक्त टोमॅटो ऑमलेट बनवलं तरीसुद्धा खूप छान लागतं. पाव चमचा हळद टाकूया आणि पाव चमचा गरम मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकून घेऊयात. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला आणखीन यामध्ये मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही टाकू शकतात. बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. चांगलं स्मूथ होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचे. तर तवा गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि जेवढे तुम्हाला आमलेट बनवायचे आहे तेवढं मिश्रण या पॅनवरती सोडून घ्यायचं आणि चमच्याने हे पसरवून घ्यायचे. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक साईड याची भाजली गेली की साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि वरूनही तेल थोडंसं लावून घ्यायचं आणि मग हे आमलेट पलटी करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत हे आमलेट चांगलं भाजून घेतले. खूप छान याला रंग आलाय. तर परफेक्ट असं आपलं आमलेट तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा आमलेट आपण बनवून घेऊया. तर खूप सोपा हा नाश्ता आहे आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. तर इथे आपले आमलेट तयार झाले. सॉससोबत कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे सर्व करू शकतात. तर आता आपण बनवतोय प्रकार तिसरा. तर इथे आपण एक छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये तेवढंच पाणी घ्यायचे, पण लागेल तसं आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत आणि हे रवा भिजवून घेणार आहोत. तर फक्त आपल्याला रवा भिजवायचा, यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही आहे. तर जेवढं पाणी घेतलेलं आहे त्यामधून एक चमचा पाणी शिल्लक आहे, एक ते दोन चमचा. तर हे मी असंच दहा मिनिट मुरण्यासाठी रवा ठेवलेला. तर रवा चांगला मुरलेला आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेले दोन बटाटे आहेत ते मी किसून घेतलेत. तर हा बटाटा किसून घेतलेला आपण टाकून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया, एक चमचा काळे तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स. आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथी चोळून टाकूया आणि पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे चोळून. याचा फ्लेवर खूप छान लागतो पुऱ्यांमध्ये. तर आपण इथे रवा बटाट्याची पुरी बनवतोय, तर याचा डिटेलमध्ये फुल व्हिडिओसुद्धा सेपरेट बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही सर्च करून पाहू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण मावेल तेवढं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. तर पाण्याचा आपल्याला खूप कमी वापर करायचा आहे. बटाटा आणि रव्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे तेवढ्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. लागलंच तर थोडं पाण्याचा हात लावून हे पीठ मळू शकतात.
तर खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचे. तर पुऱ्यासाठी इथे परफेक्ट असं पीठ मळून घेतले. आता आपण पाच मिनिटासाठी हे असंच रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तर पाच मिनिटानंतर पीठ चांगलं मुरलेलं आहे. मीडियम साईजचे याचे गोळे करून घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटताना खूप पातळ लाटायच्या नाही, मीडियम अशा पुऱ्या लाटायच्या म्हणजे त्या चांगल्या टम्म फुगल्या जातात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग नंतर या पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या अगदी टम्म फुगतात. पुऱ्या खूप पातळ लाटल्या तर मग त्यामधून हवा जाते. आपण यामध्ये जिरे टाकलेले आहेत, तीळ आहेत, कोथिंबीरसुद्धा आहे, तर त्यामुळे त्या पुऱ्या फुटल्या जातात. तर लाटताना थोड्याशा थिक लाटायच्या, थोड्याशा जाडसर ठेवायच्या आणि या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर तेल चांगलं गरम झालेलं असेल तर पुरी चांगली पटकन तळून होते आणि चांगली फुगलीसुद्धा जाते. तर याच्यासोबत खाण्यासाठी आपण बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याची लिंक नक्की देईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या अशाच तळून घेतलेल्या आहेत. अगदी छोले भटुरेसोबत ज्या पुऱ्या खाल्ल्या जातात सेम तशाच ह्या भटुऱ्यासारख्या पुऱ्या फुगतात. तर आपण इथे सर्व पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही नाश्त्यासाठी अशा पुऱ्या बनवू शकतात. आता बनवूया प्रकार चौथा. तर इथे आपण ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेऊया. अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि दोन चमचे बेसन पीठ टाकूया. बेसन पीठच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. तर इथे मी पाव चमचा जिरे टाकून घेते आणि पाव चमचा लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद टाकूया. आता यामध्ये आपण काही भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि थोडीशी शिमला मिरची आहे. हिरवी मिरची मी इथे बारीक चिरून टाकली आहे, तुम्ही कुटूनही टाकू शकतात. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता यामध्ये लागेल तसं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर आपल्याला हे पीठ खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, मीडियम असं हे पीठ भिजवून घ्यायचे. तर इथे हे पीठ चांगलं भिजवून घेतले. तवा गरम झाला की यावरती तेल लावून घ्यायचं आणि मीडियम असं आपण हे धिरडे सोडून घेतले. एक साईडने चांगलं भाजलं गेलं, वरची साईड सुकली की वरती तेल लावायचं आणि हे धिरडे पलटी करून घ्यायचे. तर मस्त जाळीदार असे धिरडे तयार होतात. तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवायचे असतील तर हे पीठ खूप पातळ करा आणि तुम्ही इथे डोसे हे बनवू शकतात. तर अतिशय जाळीदार असं हे धिरडे तयार झाले. तर गरमागरम हे धिरडे खूप छान लागतात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सेम असेच हे धिरडे बनवून घेतलेत. लोणच्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हे हे धिरडे तुम्ही खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा अतिशय चविष्ट असे हे धिरडे लागतात. तर अशा पद्धतीने आपण नाश्त्याचे चार प्रकार पाहिलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.